मी विधवा होते. रात्रीचे 10 वाजले होते. माझी मुलगी तापाने फणफणत होती. तिला हॉस्पिटलला घेऊन जाणं गरजेचं होतं. माझ्या घरापासून 5 किलोमीटर अंतरावर हॉस्पिटल होतं. कोणतेही वाहन मिळत नव्हते. मी माझ्या मुलीला एका कपड्यात गुंडाळून हातात धरून तिला हॉस्पिटलला घेऊन चालले होते. अचानक एक रिक्षा माझ्या पाठीमागून आली आणि माझ्याजवळ येऊन थांबली. त्या रिक्षामध्ये एक तरुण होता. त्याने मला त्याच्याकडे बोलवलं. सर्वत्र अंधार होता. मी रिक्षाजवळ गेले आणि नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैशाली आहे. मी एका तालुक्याच्या ठिकाणी भाड्याच्या खोलीत राहते. मी विधवा आहे आणि मला 1 वर्षाची छोटीशी मुलगी आहे. मी माझ्या छोट्या मुलीला शेजारच्या आजीकडे सांभाळायला ठेवते. त्यांना थोडेफार पैसे देते आणि मी लोकांच्या घरी जाऊन धुनी भांडी आणि स्वयंपाकाचे काम करते. नवरा गेल्यापासून मी एकटी पडले आहे आणि माझ्या मुलीला मीच वाढवत आहे. त्या दिवशी माझ्या मुलीला सकाळपासून ताप आला होता, पण कामामुळे मला तिला दवाखान्यात न्यायला जमलं नाही. मला वाटलं थोडा ताप आहे, काही वेळात बरा होईल, म्हणून मी दिवसभर दुसऱ्यांचे धुनी भांडी आणि स्वयंपाक करत होते. संध्याकाळी घरी आल्यावर मी मुलीचे थंड पाण्याने अंग पुसून घेतले. पण हळूहळू रात्र वाढत गेली आणि तिचा तापसुद्धा वाढत गेला. आता रात्रीचे 10 वाजले होते आणि तिचा ताप खूप वाढला होता. लवकरात लवकर तिला हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं होतं. मला काय करावं काही समजत नव्हतं. मी जिथे राहत होते तिथे जवळपास कुठेच वाहन नव्हतं आणि रात्र असल्यामुळे सर्व बसेस आणि वाहने बंद झाली होती. मी माझ्या मुलीला उचललं, तिला एका कपड्यात गुंडाळलं, हॉस्पिटलच्या दिशेने चालत निघाले. हॉस्पिटल माझ्या घरापासून साधारण 5 किलोमीटर अंतरावर होतं. मी अर्धा एक किलोमीटर चालून गेल्यानंतर एक रिक्षावाला माझ्याजवळ येऊन थांबला. त्यामध्ये एक तरुण होता. साधारण माझ्यापेक्षा एखादा 2 वर्षांनी मोठा होता. तो मला म्हणाला, कुठे जायचं आहे एवढ्या रात्री? तुम्ही महिला असून का फिरत आहात? मी त्याला रडत रडत सांगितलं की माझी छोटी मुलगी आहे, तिला खूप ताप आला आहे, अर्धवट बेशुद्ध अवस्थेत आहे. त्याला माझी दया आली आणि त्याने मला रिक्षात बसायला सांगितलं. मी रिक्षात बसले आणि काही वेळातच त्याने मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याची त्या डॉक्टराशी ओळख असल्यामुळे त्याने थेट डॉक्टरांना जाऊन भेट दिली आणि डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. डॉक्टरांनी माझ्यावर खूप ओरडले. लहान बाळावर लक्ष दिलं पाहिजे, त्यांचा जीव फार नाजूक असतो, एवढा ताप आलेला असताना सकाळपासून काय केलं, अशा अनेक गोष्टी त्यांनी मला सुनावल्या. डॉक्टरांचे म्हणणे खरे होते. बाळावर लक्ष द्यायला हवं होतं, पण माझं काम तसं नव्हतं. माझे हातावरचे पोट होते, काम केल्यावरच पैसे मिळत होते आणि त्यावरच माझी उपजीविका चालत होती. मला कोणाचाही आधार नव्हता. मी बाहेर बाकावर बसले होते. तो रिक्षावाला, ज्याची माझ्याशी कोणती ओळख नव्हती, तरीसुद्धा तो माझ्याबरोबर थांबला होता.
तो मला विचारू लागला, तुमचं नाव काय, कुठून आलात? तेव्हा मी सांगितलं की मी इथेच तालुक्याच्या ठिकाणी धुनी भांडी आणि स्वयंपाकाचे काम करते, मी विधवा आहे. त्याला माझं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं. मी रडत होते आणि त्याचे खूप आभार मानत होते. डॉक्टरांनी माझ्या बाळाला सलाईन लावली, औषध सुरू केली. तो रिक्षावाला जवळजवळ 1 तास थांबला आणि मग म्हणाला, मी आता जातो. मी त्याला पर्समधून काही पैसे काढले, पण त्याने पैसे घ्यायला नकार दिला आणि तो निघून गेला. मी त्याचे पुन्हा एकदा आभार मानले. तो गेल्यानंतर मला लक्षात आलं की आपण त्याचं नाव विचारलं नाही. काही वेळाने डॉक्टरांनी मला मुलीजवळ सोडलं. मी रात्रभर तिच्याजवळ होते, तिची काळजी घेत होते. सकाळपर्यंत तिचा ताप कमी झाला. सकाळी 9 वाजता तोच रिक्षावाला पुन्हा तिला पाहायला हॉस्पिटलमध्ये आला. मी मुलीजवळ बसले होते. त्याला पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. तो आत आला आणि म्हणाला, काय बरं आहे का तुमच्या मुलीला? मी त्याच्याकडे पाहून हसले आणि हो म्हणाले. तो म्हणाला, आभार कसले मानता, अशा गोष्टी होतच राहतात. आम्ही दोघे एकमेकाशी बोलू लागलो. मी सर्वात अगोदर त्याचं नाव विचारलं. तो म्हणाला, माझं नाव विशाल आहे. मी एका खेड्यागावातला आहे. इथेच रिक्षा चालवतो. एकमेकांना सहकार्य करायला हवं. अशाच गप्पामध्ये बराच वेळ गेला. काही वेळाने डॉक्टर आले. विशालने डॉक्टरला विचारलं, मुलीची तब्येत कशी आहे? डॉक्टर म्हणाले, आता मुलीची तब्येत बरी आहे. काही वेळात तिला डिस्चार्ज देण्यात येईल. मी अजूनपर्यंत काहीही नाश्ता केला नव्हता. त्याच वेळेस विशालने हॉटेलमध्ये गेला आणि माझ्यासाठी नाश्ता घेऊन आला. मी त्याच्याकडे पाहत होते. मनात विचार चालू होते, कोण हा विशाल, माझ्यासाठी एवढं का करत आहे? मी त्याने आणलेला नाश्ता खाल्ला आणि काही वेळाने डॉक्टरांनी काउंटरवर बोलवलं. त्यांनी 4,500 रुपयाचे बिल केलं होतं. ते बघून मला आश्चर्याचा धक्का बसला. माझ्याकडे पैसे होते, पण सर्व पैसे मी घरी ठेवले होते. माझ्याकडे फक्त 2,000 रुपये होते. मला काय करावं हे समजत नव्हतं. विशाल तिथे होता. मी त्याला सांगितलं, माझे पैसे घरी राहिले आहेत, माझ्याकडे फक्त 2,000 रुपये आहेत. तुम्ही मला घरी सोडा का? मला घरून पैसे घेऊन यायचे आहे. तुम्हाला किती कमी पडत आहे पैसे? मी म्हणाले, अजून 2,500 रुपये कमी पडत आहेत. डॉक्टरांनी 4,500 रुपयाचं बिल केलं आहे. डॉक्टरांशी बोलून त्यानं 500 रुपये कमी केले. त्याने त्याच्या खिशातून 2,000 रुपये आणि माझ्याकडचे 2,000 रुपये मिळून 4,000 रुपयाचं बिल भरलं आणि मग तो म्हणाला, बाळाला घ्या आणि रिक्षामध्ये या. आम्ही रिक्षामध्ये बसलो. विशाल रिक्षा चालवत होता आणि मी संपूर्ण रस्त्यात फक्त विशालचाच विचार करत होते. तो सुद्धा रिक्षाच्या काचेतून मला पाहत होता. मी दिसायला सुंदर होते, तरुण होते आणि विशालसुद्धा देखणा, हँडसम आणि तरुण होता.
मी त्याला रस्ता दाखवत होते. काही वेळात आम्ही जिथे भाड्याने राहत होतो तिथे पोचलो. त्याने घराच्या बाहेर रिक्षा थांबवली. मी रिक्षातून उतरले. त्याला घरात यायला सांगितलं, पण तो नाही म्हणाला. मी गडबडीत आहे, पुन्हा कधीतरी येईन. मी त्याला 5 मिनिटं थांबायला सांगितलं. मी भरभर घरात गेले, बाळाला खाटेवर झोपवलं आणि 3000 रुपये घेऊन बाहेर आले. त्याला पैसे द्यायला गेले. मी विशालला 3000 रुपये देऊ लागले, पण विशालने पैसे घ्यायला नकार दिला. तो म्हणाला, असू द्या. माझे डोळे पाणावले. काही क्षणातच तो रिक्षा घेऊन निघून गेला. मी पुन्हा घरात आले. स्वयंपाक करू लागले. घरातलं आवरायला लागले. मला पुन्हा कामावर जायचं गरजेचं होतं. मी माझ्या मुलीला शेजारच्या आजीकडे सांभाळायला ठेवले होते. त्यांना थोडेफार पैसे द्यायचे आणि त्या काळजी घ्यायच्या. आता मी नेहमीप्रमाणे दुसऱ्याच्या घरी धुनी भांडी आणि स्वयंपाकाचे काम करू लागले. एकदा सकाळी 10 वाजता मी धुनी भांडी आणि स्वयंपाक करून माझ्या खोलीवर येत होते, तेव्हा अचानक माझ्या शेजारी एक रिक्षा येऊन थांबली. ती रिक्षा विशालची होती. त्याने माझ्याकडे पाहून हसला. मीही त्याच्याकडे पाहून हसले. मी म्हणाले, कुठे चालला आहात? तो म्हणाला, असंच वाटेत होतो म्हणून आलो. मी म्हणाले, चला चहा घ्या माझ्याकडे. त्याच्याकडे वेळ होता म्हणून मी रिक्षात बसले. त्याने रिक्षा थेट माझ्या घरासमोर आणली. मी घरी गेले. बाळ शेजारच्या आजीकडे खेळत होतं. मी विशालला आत यायला सांगितलं. त्याला खाटेवर बसायला सांगितलं. पाण्याने भरलेला एक तांब्या दिला आणि आमच्या दोघांसाठी चहा ठेवला. काही वेळात मी चहा घेऊन गेले. त्याला एक कप दिला आणि मी स्वतःसाठी एक कप घेतला. मी खाली बसले होते. विशाल खाटेवर बसला होता. विशाल मला विचारू लागला, मुलगी कशी आहे? मी म्हणाले, आता खूप व्यवस्थित आहे, खूप चांगली आहे, पुन्हा आजारी पडली नाही. तेव्हा तो म्हणाला, बरं झालं. मग मी हळूहळू विशालबद्दल जाणून घेऊ लागले. मी विशालला म्हणाले, तुमच्याबद्दल काहीतरी सांगा. तुम्ही माझीच खूप चौकशी करत आहात, आता तुमच्याबद्दल मला थोडे कळू द्या. मग विशाल म्हणाला, मी खेड्यागावातला आहे, ग्रॅज्युएट आहे, रिक्षा चालवण्याचं काम करतो, चांगले पैसे मिळतात. आईबाबा गावाकडे आहेत, थोडीफार शेती आहे, ती शेती करतात आणि सध्या लग्नासाठी मुलगी पाहणं चालू आहे. चहा संपला होता. मी म्हणाले, जेवायला कधी याल? तो म्हणाला, जेवण वगैरे नको. पण मीच आग्रह केला, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप मदत केली होती. तो म्हणाला, संध्याकाळी 6 वाजता येईल, आता मला कामावर जायचं आहे. मी म्हणाले, 6 वाजता येऊ नका, त्यावेळेस मला कामावर जायचं असतं. तुम्ही 8:30 वाजेपर्यंत या, तोपर्यंत मी स्वयंपाक करून ठेवते. तो हो म्हणाला. मी आज खूप खुश होते. कामासाठी लवकर गेले. सर्वांच्या घरी स्वयंपाक करून साधारण 7:30 वाजता घरी आले आणि लगेच विशालसाठी चांगला स्वयंपाक करू लागले. साधारण 8 वाजेपर्यंत सर्व स्वयंपाक उरकला होता.
रूम झाडून पुसून स्वच्छ केली. 8:30 वाजता बरोबर विशाल दारात आला. त्याने रिक्षा बाजूला लावली. तो आत आला. मी त्याला पाय धुण्यासाठी पाणी दिलं आणि मग मी त्याच्यासाठी जेवण वाढलं. त्याने तुम्ही जेवला का म्हणून विचारलं. मी म्हणाले नाही, तुमचं झाल्यावर जेवण करेल. पण तो म्हणाला, तुम्ही सुद्धा जेवण्यासाठी ताट वाढून घ्या, माझी वाट पाहू नका. मग आम्ही दोघंही जेवायला बसलो. गप्पा मारत जेवण झालं. माझी मुलगी झोपलेली होती. जेवण झाल्यानंतर त्याने माझ्या हातात एक छोटंसं पाकिट दिलं. मी म्हणाले, यात काय आहे? तो म्हणाला, तुम्ही उघडून बघा. आणि मी ते पाकिट उघडलं तर त्यात माझ्या मुलीसाठी एक छोटंसं पेंजन होतं. ते पाहून माझे डोळे पाणावले, कारण माझ्या घराची परिस्थिती अशी होती की मी अजूनपर्यंत माझ्या मुलीसाठी पेंजनसुद्धा घेऊ शकले नव्हते. विशालचं माझ्या मुलीवरचं असलेलं प्रेम पाहून मी काय करू हेच मला कळत नव्हतं. मला अश्रू अनावर झाले. मी विशालच्या गळ्यात पडले आणि हुंदके देऊन रडू लागले. विशाल माझ्या पाठीवरून हात फिरवत होता, मला सांत्वन देत होता. माझं रडणं थांबत नव्हतं. विशालने माझे डोळे पुसले आणि म्हणाला, आपलं नातं काय आहे? तुम्ही माझे कोण लागता? तुम्ही माझ्या मुलीसाठी एवढं केलं, आम्हाला हॉस्पिटलला घेऊन गेला, पैसे भरले, असं का? तो म्हणाला, असं काही कारण नाही, पण मला तुम्हाला पाहिलं की असं वाटतं की माझं कोणीतरी जवळचं भेटलं आहे. तुम्हाला पाहून मला मदत करावीशी वाटते. कदाचित मला तुम्ही आवडू लागला आहात. माझं प्रेम तुमच्यावर जडलं आहे. हे त्याचे शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी एक विधवा होते. मला एक मुलगी होती आणि तो माझ्याशी प्रेमाच्या गप्पा करत होता. त्याने माझा नाजूक हात हातात घेतला, माझ्या हाताला एक हलकंसं चुंबन केलं आणि म्हणाला, जर तुमची इच्छा असेल तर आपण लग्न करू का? माझे डोळे पुन्हा पाणवले. मी विशालला मिठी मारली आणि रडू लागले. त्याच्या मिठीत मी हरवून गेले. तो माझ्या प्रेमाचा होकार होता. त्याने पुन्हा माझे डोळे पुसले, माझ्या गुलाबी ओठांवर हलकं किस केलं. आम्ही दोघे एकमेकांना प्रेम करू लागलो. ती रात्र माझ्यासाठी खूप सुखद आणि खास होती. आम्हा दोघांनाही खूप आनंद मिळाला. असेच काही दिवस आम्ही एकमेकांना भेटत राहिलो, एकमेकांना ओळखू लागलो. विशाल मला खूप जीव लावत होता. काही दिवसात आम्ही लग्न केलं. विशालने माझ्या मुलीलाही मनापासून स्वीकारलं. आता मी आणि विशाल दोघेही प्रेमाने संसार करत आहोत. आमचा संसार खूप आनंदात चालू आहे. मित्रांनो, मी आणि विशालने लग्न केलं, आम्ही योग्य केलं का हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.